दिवस उगविला ग चंद्रभागेच्या कोण्याला. दिवस उगविला ग चंद्रभागेच्या कोण्याला. मी बघेन चंद्राला पदर माझ्या कमरेला. मी बघेन चंद्राला पदर माझ्या कमरेला. बापाला नियाला रजा नाही जायाला. बापाला नियाला रजा नाही जायाला. भांडू नका झगडू नका तुमची तुम्हाला. 12 वर्ष सेवा केली झेंडू फुलाला. भांडू नका झगडू नका तुमची तुम्हाला. 12 वर्ष सेवा केली झेंडू फुलाला. दिवस उगविला ग चंद्रभागेच्या कोण्याला. दिवस उगविला ग चंद्रभागेच्या कोण्याला. मी बघेन चंद्राला पदर माझ्या कमरेला. मी बघेन चंद्राला पदर माझ्या कमरेला. आई आली नियाला रजा नाही जायाला. आई आली नियाला रजा नाही जायाला. भांडू नका झगडू नका तुमची तुम्हाला. 12 वर्ष सेवा केली झेंडू फुलाला. भांडू नका झगडू नका तुमची तुम्हाला. 12 वर्ष सेवा केली झेंडू फुलाला. दिवस उगविला ग चंद्रभागेच्या कोण्याला. दिवस उगविला ग चंद्रभागेच्या कोण्याला. मी बघेन चंद्राला पदर माझ्या कमरेला. मी बघेन चंद्राला पदर माझ्या कमरेला. भाऊ आला नियाला रजा नाही जायाला. भाऊ आला नियाला रजा नाही जायाला. भांडू नका झगडू नका तुमची तुम्हाला. 12 वर्ष सेवा केली झेंडू फुलाला. भांडू नका झगडू नका तुमची तुम्हाला. 12 वर्ष सेवा केली झेंडू फुलाला.